काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे कोंबडीच्या धंद्यासारखा आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मुख्यमंत्री फडणवीसांनी चंद्रपूरच्या सभेत काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. लोकसभा निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात मुख्यमंत्री यांनी चंद्रपुरात एका जाहीर सभेला संबोधित केलं. भाजप उमेदवार हंसराज अहिर यांच्या प्रचारार्थ त्यांनी शहरातील कोहिनूर मैदानात एक जाहीर सभा घेतली. या सभेत त्यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर सडकून टीका केली. ही दिल्लीची निवडणूक आहे, गल्लीची नाही असे सांगत ही देशाच्या मान सन्मानाची निवडणूक असल्याचं म्हटलं. काँग्रेसचा जाहीरनामा कोंबडीच्या धंद्यासारखा आहे. यातील गंभीर बाब म्हणजे काश्मीरातील सैन्य कमी करू ही असून हा काँग्रेसचा जाहीरनामा की लष्कर ए तोयबाचा असा सवालही त्यांनी केलाय. देशद्रोहाशी संबंधित कलम हटवल्यावरून त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधला. अतिरेकी आणि नक्षलवादी यांच्या घटनाविरोधी कृत्यांवर पायबंद कसा घालणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. चंद्रपुरात काँग्रेसला साधा उमेदवार सापडला नाही, अवैध धंदेवाला उमेदवार मैदानात आहे. या जिल्ह्यात दूधवाला चालेल, दारूवाला नाही असं त्यांनी ठणकावलंय.
की या ठिकाणी काँग्रेसनं आपला जाहीरनामा काढलाय आणि या जाहीरनाम्यात CONGRESS काय म्हणताय, देशामध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही काश्मीरमधनं सैन्य कमी करू, काश्मीरमधल्या सैन्याला दिलेले विशेष अधिकार आम्ही काढून टाकू. बंधू भगिनींनो, काय अधिकार आहेत आमच्या सैन्याला? जर आतंकवादी घुसले तर त्यांना मारून टाकण्याचे अधिकार आहे. पाकिस्तानकडनं पैसे घेऊन आमच्या सैनिकावर जे गोटमार करतात त्यांना जेलमध्ये टाकण्याचे अधिकार आहे. CONGRESS म्हणते अधिकार आम्ही परत घेऊ, कोणाकरता परत घेणार? मला तर आश्चर्य वाटतं, हा जाहीरनामा काँग्रेसचा आहे का लष्कर ए तोयबाचा आहे? अशा प्रकारची अवस्था या देशामध्ये काँग्रेसने करून ठेवली आहे. अशा प्रकारे देशद्रोह्यांना मदत करणारी CONGRESS एकीकडे आहे आणि दुसरीकडे एका हातात तिरंगा आणि दुसऱ्या हातात संविधान घेऊन या देशाला पुढे नेणारे नरेंद्र मोदी आहे. सवाल हा आहे, हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे? मला विश्वास आहे हा देश मोदीजींच्याच हातामध्ये जाणार आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.